नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो. मित्रांनो, मी सोशल मीडियावर ऐकलं की आपल्या राज्यातून एक खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील, यांनी त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत, जे राजकीय विरोधक त्यांच्या विरोधात उभे राहणार आहेत, nileshlanke हे जे आहेत, यांना असं चॅलेंज केलं की तुम्ही माझ्याशी इंग्रजीतून संभाषण करा आणि जर तुम्ही संभाषण करू शकलात तर मी फॉर्म भरणार नाही, म्हणजे माझ्यापुढे तुमचं इंग्रजी हे काहीच नाही आहे, I am superior to you in English speaking. माझ्या मनात साधा विचार आला. पहिलं म्हणजे मला डॉक्टर सुजय विखे पाटील हे खरंच डॉक्टर आहेत का एज्युकेशन क्वालिफिकेशनने, आणि कोणते डॉक्टर आहेत? त्यांच्या काकांचं मी भाषण एकदा ऐकलं होतं शरद पवारांच्या प्रचाराच्या सभेत नगरचं, त्यावेळेला ते म्हणले होते की मला माहीत आहे की तो कसा न्यूरोसर्जन झाला आहे, असं अशा अर्थाचं ते बोलले होते. मला वैयक्तिक बोलायचं नाही आहे डॉक्टर सुजय विखे पाटील किंवा विखे फॅमिलीबद्दल, कारण माझं काही वैयक्तिक वादच नाही आहे त्यांच्याशी. हा केवळ वैचारिक वाद आहे की इंग्रजी जर समोरच्याला आलं नाही तर तुम्ही त्याच्यापेक्षा सुपेरियर ठरता का? तर माझ्या मनात विचार आला की माझ्याकडे जी मोलकरीण येते घरी इथे युकेमध्ये, ती साफसफाई करते, बाथरूम साफ करते, किचन साफ करते, खालचं आमचे जे कार्पेट्स आहेत ते हुवर करते आणि पुसपास करते, आणि तिचे ते तिला आम्ही पर आवर पैसे देतो. ती माझ्यापेक्षा आणि माझ्या बायकोपेक्षा शंभर टक्के चांगलं इंग्लिश बोलते. किती शंभर तर मी कमी सांगतोय तुम्हाला, पण ती ते इंग्रजी बोलते म्हणून ती माझ्यापेक्षा बुद्धीने किंवा कार्यक्षमतेने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरते का? ती मोलकरणचं काम करत असली तरी ते तिचं काम आहे, ते तिची स्पेशालिटी आहे आणि ती मन लावून प्रामाणिक प्रामाणिकपणे करते. तिचे तिला पैसे मिळतात, ती तिच्या कारने येते, तिची कार माझ्या पार्किंगमध्ये लावते आणि तिचे इक्विपमेंट्स काढते, स्वच्छता करते, घेऊन जाते. पण इंग्लिश तिचं जर ऐकलं तर ती माझ्यापेक्षा आणि माझ्या बायकोपेक्षा कितीतरी पटीने चांगलं इंग्रजी बोलते, कारण ती इंग्लंडमध्ये इथे युकेमध्ये राहते. लक्षात घ्या, नाही मग तिची भाषा कोणती आहे हे तिचं श्रेष्ठत्व किंवा कनिष्ठत्व देखील ठरवत नाही. तर माझी प्रा प्राथमिक जी भाषा आहे ही अहिराणी आहे आणि मला अनेक लोकांनी जेव्हा कोविड काळात मी व्हिडिओ करायचो तेव्हा असं तुच्छतेने सांगितलं की अरे हे असं नाही आहे, हा शब्द शिक आधी, आधी नीट मराठी बोलायला शिक. मी त्यावेळी त्यांना विनंती करायचो की अरे बाबांनो, माझी मराठी ही सेकंड लँग्वेज आहे, दुसरी भाषा आहे. आमची प्राथमिक भाषा फर्स्ट लँग्वेज is Ahirani. जरी आमची आई थोडी शिकलेली होती आणि मराठीतून बोलत होती तरीसुद्धा आमचा सगळा गोतावळा हा अहिराणी भाषिक आहे. माझे वडील आजही चिडले की अहिराणीतून रागवतात मला, माझ्या मा माझ्या मुलांना, मा माझ्या बायकोला, माझ्या भावाला अहिराणीतून बोलतात जे काय बोलायचं ते. त्यामुळे आम्हाला जर मराठी नीट जमत नसेल तर याचा अर्थ आम्ही काही तुच्छ आहोत, आमची श्रेष्ठता कमी आहे किंवा आम्ही करी कमी कार्यक्षम आहोत असं जर कोणाला वाटत असेल तर मग तुम्ही जे मनुस्मृतीमध्ये जो वर्णवर्चस्ववाद आहे, श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा भेद आहे, ते मानणारे तुच्छ बुद्धीचे आहात डॉक्टर सुजय विखे पाटील. किंवा मग तुम्ही श्रीमंत घरात वाढलात, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज काय काय आहे तुमचं आम्ही ऐकलंय आणि त्याच्यातून तुमची श्रीमंती दिसते, तुम्ही हेलिकॉप्टरमधून फिरता असं मी ऐकलंय प्रचार काळामध्ये वगैरे. मला वैयक्तिक नाही बोलायचं, पण तुमच्या या श्रीमंतीमुळे जर समोरच्याचं बॅकग्राऊंड गरिबीचं असेल, शेतीचं असेल, मजुरीचं असेल तर ते कनिष्ठ ठरतात का? म्हणजे तुम्ही भूक लागली मग तुमच्याकडे भाकरी नाही तर पाव खा असे म्हणणारे जे बिंडोक इतिहासामध्ये होऊन गेले राजघराण्यातले, त्यांच्यासारखे दिसताय तुम्ही मला. तर इंग्रजीची तुम्ही रिक्वायरमेंट सांगता, मग ते नरेंद्र मोदींना इंग्रजी येतं का हो? जर आपण टेलिप्रॉम्प्टर काढून घेतला तर टेलिप्रॉम्प्टर देऊन सुद्धा हिंदीतूनच बोलतात आणि जर कोणी इंग्रजीतून इंटरव्ह्यू घेतला तर ट्रान्सलेटरच्या मार्फत इंटरव्ह्यू देतात, लक्षात घ्या. आणि त्यात देखील ते फसतात. ते स्वतः म्हणले आहेत की मेरे हायस्कूल के ऊपर पढ़ाई नहीं हुए, मैं कुछ पढ़ा लिखा नहीं हूं. मग ते तुच्छ आहेत का तुमच्यापेक्षा? अमित शाह किती इंग्रजी बोलतात तुमच्या पुढे? योगी किती इंग्रजी बोलतात? राजनाथ सिंग किती इंग्रजी बोलतात? तुमचे भाजपमधले अजून जे काय असतील ज्येष्ठ नेते ज्यांना म्हटलं जातं वेगवेगळे, किती इंग्रजी बोलतात ते? तर ते तुमच्यापेक्षा कनिष्ठ आहेत का मग? आणि तुम्ही उच्च आहात, उच्च जाती आहात की उच्च वर्गीय आहात की वर्णीय आहात, कसल्या दृष्टीने उच्च आहात? उच्च हे विचार असतात, उच्च हे कर्म असतात. आणि जर तुम्ही असं दुसऱ्याला इंग्रजी येत नाही म्हणून त्याला तुच्छ समजत असाल, घालून पाडून बोलत असाल, तर ही तुमची तुच्छ वृत्ती दाखवतं, तुमची निच्च पातळीवरची विचारसरणी यातून दिसते. त्यामुळे माझ्या मोलकरणीशी तुम्ही इंग्लिश इंग्रजी बोला आणि कोण जिंकता ते बघा, तुम्ही जिंकता का ते जिंकता. मी माझं माझं स्वतःचं उदाहरण देत नाही मला, कारण इंग्रजी येतं का नाही येत याच्याने काही फरक पडत नाही. माझ्या इथे सुरुवातीला जेव्हा मी आलो होतो तेव्हा इंग्रजीवर हसायचे लोक मला, इथले लोक, काहीतरी गमतीशीर बोललं जायचं माझ्याकडून. आणि मात्र माझं काम बघितलं त्यांनी तेव्हा मला त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला सोडून जाऊ नकोस, तू इथेच काम कर आमच्या हॉस्पिटलमध्ये, तुला परमनंट कन्सल्टंटची नोकरी देतो.
मला स्थानिक गोऱ्या लोकांना डावलून जॉब मिळालेले आहेत का अनेक वेळा या देशामध्ये. त्यामुळे तुमची भाषा, तुमचं टोनिंग, तुमचं बॅकग्राऊंड हे महत्त्वाचं नाही आहे. तुमची बुद्धिमत्ता, तुम्ही किती कार्यक्षम आहात. आणि इंग्रजी येऊन पण जर तुम्ही हायस्कूल पडा पडाली का नाही हो असा म्हणणाऱ्या मोदींसमोर असे चाटुगिरीसारखे इकडे तिकडे चालता, स्टेजवर आम्हाला दिसतं आणि ते नजरेने तुम्हाला हाकलून देतात की बाजूला हो, माझ्या फोटोमध्ये येऊ नको. अशी चाटुगिरी करणारे इंग्रजी येणारे काय उपयोगाचे? किती इंग्रजी येत असेल आणि संसदेत जर तुमची जीभ शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, विद्यार्थ्यांच्या किंवा जे गरजू आहेत, जे त्रासलेले आहेत यांच्या प्रश्नांवर उठत नसेल आणि ती केवळ फक्त मोदींचं गुणगान करण्यासाठी जर जीभ उठत असेल तर इंग्रजी येऊन काय उपयोग आहे? इंग्रजी ही भाषा आपली आहे का? आपल्या पूर्वजांची आहे का? ही इंग्रजांची भाषा आहे ना. आमच्याकडे अहिराणीमध्ये कोणी इंग्रजीतून थोडे शब्द वापरायला लागले की त्याला इंग्रजना पोटना म्हणतात. म्हणजे काय एवढी इंग्रजी लावली, अहिराणी बोल, मराठी बोल. इव्हन मराठीला सुद्धा पूर्वी आमच्या लहानपणी मराठीना पोटना म्हणायचे. म्हणजे आपली भाषा चांगली बाबा, तिच्यात बोल, या बाहेरच्या भाषांचं काय आम्हाला कौतुक सांगतो. आणि तुम्ही हे भाषेचं कौतुक एकविसाव्या शतकात सांगताय, ते देखील एवढ्या मोठ्या पदावर, खासदारकीच्या पदावर असताना एका समोरच्या एका जबाबदार नेत्याला की ज्याने कोविड काळामध्ये अत्यंत सिम्बॉलिक असं काम केलेलं आहे निलेश लंकेंनी, ज्या काळामध्ये तुम्ही विमानातून रेमडेसिवीर चोरून आणत होतात आणि भाजपच्या इतर पदाधिकारी नेत्यांमार्फत ब्लॅक केलं म्हणतात असं आम्ही ऐकलं. आता ते कधी त्याचा तपास लागणार नाही, त्याचा शोध घेतला जाणार नाही, पण आम्हाला ऐकून आलं, खालून कळवलं लोकांनी की हे भाजपचे अधिकारी पदाधिकारी जे आहेत हे ब्लॅकने विकतायत खाली लोकांना. चोरून चोरून तुम्ही ब्लॅकमेल करत होते. ज्या काळामध्ये तुमचे भाजपवाले नरेंद्र मोदी हे चंदा जमा करत होते औषध कंपन्यांकडून, त्या काळामध्ये हे निलेश लंके कोविडचं सेंटर काढून त्या कोविड झालेल्या लोकांना आधार देत होते, त्यांच्यासोबत राहत होते, खात होते. हे आम्ही बघितलेलं आहे सोशल मीडियावर आणि मीडियावर. आणि अशा कर्तृत्ववान माणसाला, मी निलेश लंकेंचा काही समर्थक नाहीये, मी त्यांच्या पक्षाचा पण नाहीये, मी त्यांना ओळखत देखील नाही पर्सनली, ते मला ओळखत नाहीत पर्सनली, फक्त ऐकूनच आहे मी त्यांच्याविषयी. परंतु असं कर्तृत्व गाजवल्या माणसाला तुम्ही जर म्हणाल की इंग्रजीतनं बोल, आणि मी जर तुम्हाला म्हणलो की बोल अहिराणीतून माझ्याशी, मग तू तर कर्तृत्ववान का बरं? इंग्रजी इंग्रजी ही काय श्रेष्ठ भाषा आहे का? का बरं अजून इंग्रजीचा तुमचा इंग्रजांचा पगडा गेला नाही का तुमचा गुलामगिरीचा? त्यामुळे सुधारा डॉक्टर सुजय विखे पाटील, पर्सनली घेऊ नका, एक अपॉर्च्युनिटी घ्या. लोक जे फीडबॅक देत आहेत तुम्हाला त्याच्यावरून अपॉर्च्युनिटी घ्या. ही जी श्रेष्ठत्वाची जी तुच्छ कनिष्ठ भावना तुमच्या मनामध्ये आहे दुसऱ्याला नीच लेखण्याची, ही काढा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या भावी जीवनासाठी. आणि इलेक्शन व्यवस्थित लढा, योग्य पद्धतीने लढा, या असल्या मुद्द्यांवर लढू नका, नाहीतर लोक तुमच्या मागे नाही उभे राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.